Navchetna आयडिया व्हिडिओ, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखविलेल्या खेळांतून मुलाची हळूहळू लेखनाची तयारी कशी होऊ लागते हे पाहिले. तसेच रात्रीच्या वेळी बाळ अचानक का रडू लागते याबद्दलची कारणे आणि त्यावरील उपाय याचा माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल, तसेच मुलासोबत दाखवलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा.
आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया.
या आठवड्याचा मजेदार खेळ खेळूया, ज्याचे नाव आहे पुठ्ठ्याची शर्यत. जमिनीवर एक रेषा काढा. गटातील सर्व मातांना कार्डबोर्डचे 2-2 तुकडे द्या आणि त्यांना रेषेवर उभे करा. आता लीडर मातेने 1 2 3 म्हटल्यावर प्रत्येक मातेला एक एक तुकडा जमिनीवर ठेवून त्यावर पाऊल ठेवत अंतिम रेषेकडे जायचे आहे. जी माता सर्वात आधी अंतिम रेषा पार करेल ती विजेता असेल.
हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया.
हल्ली अनेक कारणांमुळे पालकांना मुलांसाठी वेळ देणे अवघड होऊ लागले आहे. त्यांची इच्छा असून देखील ते मुलांसाठी वेळ काढू शकत नाही. अशामुळे अनेकदा मुले पालकांपासून दूर जाऊ लागतात, त्यांच्याकडे तक्रार करू लागतात. एखाद्या वेळेस वडिलांना मुलांसाठी वेळ देता आला नाही तरी चालेल, पण जर आईला सुद्धा मुलांसाठी वेळ देता आला नाही तर मात्र त्याचा थेट परिणाम मुलांच्या मनावर होतो. यामुळे मुलं अबोल आणि शांत राहू लागतात. चला आपण आपल्या मुलांसाठी कधी आणि कसा वेळ काढू शकतो ते पाहूया.
सकाळचा नियम. सकाळच्या वेळेस घराबाहेर पडण्यापूर्वी अंघोळ करण्याच्या बहाण्याने तसेच एकत्र नाश्ता करतेवेळी मुलांसोबत वेळ घालवा. असे केल्याने त्यांना आनंद वाटेल, तसेच तुम्ही त्यांना त्यांची कामे शिकवू शकाल. आणि या सर्व गोष्टी एका दिवसासाठी नव्हे तर दररोजसाठीचा नियम बनवा. असे केल्याने मूल तुमच्या जवळ राहील. मुलाला रात्री झोपताना एखादी गोष्ट सांगा. कामावरून परतल्यावर माणूस कितीही थकलेला असला तरीही आपल्या मुलाचा हसरा चेहरा पाहिल्यावर त्याचा सगळा थकवा नाहीसा होतो. अशावेळी रोज रात्री झोपताना मुलांना गोष्ट सांगून झोपवण्याचा प्रयत्न करा. असे केल्याने मुलांसोबत वेळ काढण्याची तुमची दिवसभराची कमतरता भरून काढू शकाल. तसेच गोष्टीच्या माध्यमातून आपण त्यांना अनेक नैतिक मूल्य शिकवण्यात यश मिळवू शकाल.
सुट्टीचा नियम. ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असेल त्या दिवशी मुलांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवा. घरातील छोट्या छोट्या कामांमध्ये त्यांची मदत घ्या, जेणेकरून ते तुमच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवतील. मुलं जेव्हा खूप चांगलं काम करतात तेव्हा त्याबद्दल त्यांना शाबासकी द्या. बक्षीस द्यायला विसरू नका. त्यांना प्राणीसंग्रहालयात किंवा बागेत फिरायला घेऊन जा. असे केल्यामुळे मुलाला तुमची कमी भासणार नाही.
वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. दाखविलेल्या क्रियाकृतीतून मुलाच्या मोठ्या मांसपेशी जसे हात आणि पाय यांचा विकास होतो. आई आरामात बसेल आणि मुलाला आपल्या पोटावर उभे करून त्याला पोटावर चालण्यास प्रोत्साहित करेल. मुलांसोबत गुडघ्यावर चालत पकडापकडीचा खेळ खेळा. मुलासोबत घरात पकडापकडीचा खेळ खेळा. मूल आपल्या वयाच्या मुलांसोबत पकडापकडीचा खेळ खेळेल.
आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.